होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं माझे सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचा राग मी तुमच्यासमोर खोलते. त्याचा राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काळ व्हावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझ्या वारसा सांगतात त्याच बेईमान झाल्या. असे होईल मला काय माहीत? मला कुठे पुढचे दिसले होते? एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच शब्दात सांगायचे झाले तर रात्रंदिवस घासले होते. ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बेनबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी हे गराणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊल्यांनो, लेकी बाळांनो, तुम्ही शिकलात सावरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाणी झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्ही पाडली. शिकली सावरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायची म्हणून भाषणही झोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. तुमच्या चिप्पाळलेल्या डोळ्यात म्हणून हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हाला आज काही सुद्धा सोसायचे नाही. काढणारे काढीत आहेत, तुम्हाला शाळा काढीत बसायची नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे. एखाद दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रीडसारखे डोलते. मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाचे लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही.
फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्री मुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही. सावित्री आणि ज्योतिबा पुढे आंधळेपणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक तीच आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठीही सरकारी जी आर निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात गोळा येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. सुनांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.